मित्रांनो नमस्कार, जय श्रीराम. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार की काय अशी चर्चा जोरात आहे. देशामध्ये ऑपरेशन सिंदूरनंतर एकूण फॉरेन पॉलिसी आणि पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे आणि जाऊन हे जे मोदींनी जे शिष्टमंडळ मंडळं पाठवली या ॲक्शनवरती देशामध्ये एकूण एकोपा आहे. त्यामुळे सुप्रिया सुळेसुद्धा रंगात भंग न करता आपला पक्ष अजितदादांच्या पक्षात विलीन करतील की काय येत्या दहा जूनला, म्हणजे त्या दिवशी राष्ट्रवादीचा वर्धापन दिन आहे, तर या दहा जूनला आपला पक्ष विलीन करतील की काय अशी चर्चा जोरात आहे. शरद पवार एकूण आता थकल्यासारखे वाटतं आहे, ते विरक्त आहेत, म्हणजे एक विरक्तीचा त्यांच्या बॉडी लँग्वेजमध्ये आता भाव आलेला आहे. आता म्हणजे पत्रकारांनी त्यांना मध्ये पकडून प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला त्यांनी मला नका प्रश्न विचारू असं एकूण त्यांचं सांगणं होतं, त्यांची बॉडी लँग्वेज होती. त्यानंतर राहुल गांधी आणि त्यांचे काही चमचे हे ऑपरेशन सिंदूरच्या प्रश्नावरती सरकारला घेरण्याकरता स्पेशल पार्लमेंट सेशनची मागणी करतायत, त्याच्यावर सुद्धा पवारांनी सही करायला नकार दिलेला आहे. थोडक्यात काय, पवार आता थोडेसे विरक्त, बऱ्यापैकी थकलेले आणि आता या वयात एक नवीन राजकीय लढाई चालू करण्याच्या फंदात पडतील असे वाटत नाही असे एकूण दिसते आहे. कारण मित्रांनो बरोबरच आहे, म्हणजे त्यात काही चूक नाही, कारण मागच्याच वर्षी त्यांनी आपला चौऱ्याऐंशीवा वाढदिवस साजरा केला. त्यावेळेला त्यांनी एक तलवारीने केक कापून आपण अजून अभी मैं जवान हूँ असा एक त्यांनी संदेश देण्याचा प्रयत्न केला, सिग्नल देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर हे निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका सपाटून हारल्यानंतर ते आणि जयंत पाटील मारकडवाडीला जाऊन बसले होते. त्यांनी तिथे ई व्ही एमचा विरोध करण्याचा प्रयत्न केला, एक आंदोलन छेडण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आत्ता आत्तापर्यंत पवार भाजपचा चांगला जोरात विरोध करत होते. पण एकदम असा आता काय झालं की पवारांना काय नवीन त्यांच्या स्वप्नात भवानी आई आली आणि तिने त्यांना काय सांगितलं की आता असं काहीतरी करू नको, असं मला शंका येते, काय त्यांना साक्षात्कार झाला माहीत नाही. तर मला असं वाटतं मित्रांनो, तो जो साक्षात्कार आहे तो हा आहे की नॅशनलिझम किंवा राष्ट्रवादापुढे आपला टिकाव लागू शकत नाही हे शरद पवारांना चांगलं माहीत आहे, पहिलेपासूनच माहीत होतं. आता अजून परत त्यांना ते नवीन लक्ष देण्याची काही गरज नाही, त्यांना हे सगळं बरोबर माहीत आहे. म्हणजे त्यांनी आपल्या पक्षाचं नाव एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांनी आपला जो वेगळा पक्ष काढला त्याचं नाव राष्ट्रवादी काँग्रेस ठेवलं, कारण म्हणजे तो महाराष्ट्रातला पक्ष होता आणि त्यांनी महाराष्ट्राच्या बाहेर फारसं काही कधी जाऊन काही केलंसुद्धा नाही. पण त्यांनी आपल्या पक्षाचं नाव राष्ट्रवादी काँग्रेस ठेवलं, याचं कारण त्यांना माहीत आहे की हे जे नॅशनलिस्ट वोट आहे ना, हे जे राष्ट्रवादी वोट आहे, हे पॉवर पॉवरफुल आहे आणि याच्या विरुद्ध कोणी उभं राहू शकत नाही, आपलासुद्धा टिकाव लागू शकणार नाही, हे त्यांना माहीत आहे.
त्यामुळे मला वाटतं हे जे ऑपरेशन सिंदूर नंतर जे देशामध्ये जी राष्ट्रवादाची जबरदस्त जाज्वल्य भावना पेटलेली आहे त्याच्या विरुद्ध आपण जाऊ नये. याला मला वाटतं या या पक्षामध्ये शरद पवार दिसत आहेत. मात्र आता हा जो निर्णय आहे म्हणजे दोन्ही पक्ष एकत्र कर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करण्याचा हा जो निर्णय आहे तो ते घेणार नाहीत, सुप्रिया सुळे घेतील हे सुद्धा एकूण त्यांनी सांगून झालेलं आहे. मग आता प्रश्न हा राहतो की सुप्रिया सुळे या दहा जूनला हे विलिनीकरण करतील का? तर मित्रांनो, मला या चर्चांमध्ये खरंच फारसा दम वाटत नाही, कारण जसं ठाकरे बंधू जे वेगळे झाले होते त्याचं कारणच इगो होता. इथे सुद्धा आणि इगो आणि कोणाला किती सत्ता मिळेल, सत्तेचं वाट सत्ता वाटली कशी जाईल हा तो प्रश्न होता. इथे सुद्धा अजितदादा आणि सुप्रिया सुळे यांचा इगो म्हणा किंवा सत्तेचं वाटप कसं होईल हे न जमल्यामुळे, हे न पटल्यामुळे सुप्रिया माफ करा अजितदादांनी पक्ष वेगळा काढलेला, एक दोन वर्षापूर्वी पक्ष वेगळा काढला होता. आता सुप्रिया सुळे तो परत तिथे त्यांच्या मागे जातील का? तर मला हे मित्रांनो खरंच याच्यात काही दम वाटत नाही. कारण लक्षात घ्या की जेव्हा हा पक्ष एकत्र होता तेव्हा त्यांच्या सुप्रिया सुळेंच्या हा पप्पांचा पक्ष होता, ताकद अजितदादांची होती आणि पत्ता जो होता तो सुप्रिया सुळेंचा चालत होता. आता जर का नवीन पक्षात एकत्रीकरण जो एकत्रित राष्ट्रवादी तयार होईल त्याच्यामध्ये ताकदही अजितदादांची असणार आहे, सत्ताही त्यांची असणार आहे आणि पत्तासुद्धा त्यांचाच चालणार आहे. मग तिथे जाऊन सुप्रिया सुळे काय करणार? अजून एक महत्त्वाची अशी गोष्ट की सुप्रिया सुळेंची जी वोट बँक आहे, जी खरं म्हणजे शरद पवारांचीच वोट बँक आहे, ती थोडीशी लेफ्ट लिबरल, डावी लिबरल, फेमिनिस्ट टाईप आणि सेक्युलर पण शांतिदूतांची मतंसुद्धा त्यांना मिळतात, अशा प्रकारची त्यांची ही वोट बँक आहे. त्याच्यामुळे अजित पवारांकडे गेलं तर ही वोट बँक आपल्या मागे येईल याची त्यांना शाश्वती नाही. खरं म्हणजे ही वोट बँक काँग्रेसकडे जाण्याची जास्त शक्यता आहे, कारण ती उधारच शरद पवारांनी काँग्रेसकडे आणली होती. त्यामुळे या दहा जूनला सुप्रियाताई काही अजित पवारांबरोबर आपल्या पक्षाचं विलिनीकरण करतील असे मला वाटत नाही. आता इथेच थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.